रिक्षा हाडटा न्हू तांचे यार ह्या करूया टुमक टुमक घुमटा घेवन मग तुमक
घुमटा घेवन करूया,
टुमक टुमक. वयरच केलो रे जागो बरो वयरच किती ना चार सलील बोंद्रे शुभम आणि बटू.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग बाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
नाव सांग.
हरिश्चंद्र सातार्डेकर.
आता तुम्ही दर वर्षा ही सजावट करता वेगवेगळ्या ह्याची. आता इतकी व्हडली म्हणजे बऱ्यापैकी सजावट करपाक कितले दीस लागले तुमकां?
हे आतां म्हयनोभर लागले म्हणटा सगळे. म्हणजे म्हयनोभर कशें आमी कामासून येयले काय रातचेच मागीर काम करप तशें. 2-3 वरां रातचे अशें.
अच्छा, आणि कोण सपोर्ट करपाक?
फूल फॅमिली सपोर्ट करता.
आता ही कशा पासून हे केल्ल्या?
हे आतां चडशे कार्डबोर्ड, पेपर, बांबूचे तशें, आनी मागीर गरज पडल्यार मागीर आमी ते थर्माकोल बी तशें यूज करता.
अच्छा, आता हे आता कितके तुमचो गणपती किती दीस आहा?
आमचो 9 दीस म्हणून.
9 दीस. म्हाका एक सांग, तुज्या भावान एक गणपती केल्लो तो.
हय.
हो, हाती तयार केल्लो.
हां.
हेका कितके दीस लागले गणपती करपाक?
ते तशें तो म्हणजे टायम मेळटा तो तो शाळेन वयता न्हू, ते ऑलमोस्ट 100 एक गणपती आसतात. टायम मेळटा तसो मागीर आमचो मदीं मदीं करीत तसो.
नाव कशें भावाचें?
तेजे ऋषिकेश सातार्डेकर. ऋषिकेश सातार्डेकर.
सातार्डेकर. आणि हे आता गणपती दर वर्षा असे स्वतःच्या हातान करता?
हय, तेणी फायन आर्ट्स केला आनी स्कल्पचराचें हें आहा तेका, तो वर्सा तोच करता. आतां 3 वर्सां जालीं.
3 वर्सां स्वताच्या हातान करता.
हय, स्वताच्या हातान तोच करता.
आता हो 9 दिसाचो गणपती.
हय.
आणि ही सजावट जी आसा ती सजावट कशें म्हणजे कितें तुमच्या हेतून तकलेन कशें कितें येयलें?
ना, हो एक पयलीं कॉन्सेप्ट एक मुंबय एकट्यान केल्लो, पण तेजे आमच्या हितून मागीर कशें जाता, तेजी सायज व्हडली जाली अशी. आमचे ते मातशें लांब खंय आहा न्हू हितून, म्हणजे हॉल तसो, म्हणजे आमच्या हॉलान हे एडजस्ट जाता तशें आमी ते मागीर हे केले, एडॉप्ट केले आमी आमच्या हितून.
भुंयार टायप बरें वेवस्थीत जाल्लें आसा. धन्यवाद.